नमस्कार मित्रांनो, ज्या व्यक्तींना, ज्या समाजाला, ज्या संस्थांना एखादा प्रश्न, एखादी अडचण, एखादी समस्या सोडवायची असेल आणि आता त्यावर काही उपाय नाही असं वाटत असेल, ती व्यक्ती, तो समाज परेशान राहतो. आणि ही परेशानी कुठपर कुठपर्यंत तर आयुष्य आहे तिथपर्यंत असं ज्यांना वाटते त्यांच्या आयुष्यामध्ये औदासीन्य, उदासीनता, नैराश्य, वेदना ह्याच बाबी राहतील. तर मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो, प्रश्न आहे तिथं उत्तर आहे, समस्या आहे तिथं समाधान आहे. अडचणीवर मात करून पुढे जाता येते. अनेक एखाद्या गावाला जसे अनेक मार्ग असू शकतात, तसं एखाद्या समस्येवर अनेक उपाय असू शकतात. पण त्यासाठी परिश्रम घेण्याची, ते उपाय शोधण्याची, सातत्यानं त्यासाठी ध्यास घेण्याची माणसाकडे तळमळ असावी लागते, तगमग असावी लागते. निष्क्रिय तगमग आणि निष्क्रिय तळमळ करणारे हजारो लोक आपल्याला सापडतील, पण सक्रिय तळमळ करणारे, प्रत्यक्ष कृती करणारे, ध्येय ठरवून ध्येयासाठी, ध्येयप्राप्तीसाठीचं नियोजन करणं आणि ते नियोजन पूर्ण करण्यासाठी आत्मविश्वासाने, उत्साहाने, जिद्दीने परिश्रम घेणं हेच त्यावर उपाय असतो. परिश्रम सोडून जगू पाहणारी माणसं म्हणजे लॅटरी लागल म्हणून जगणारी माणसं असतात. लॅटरी लागेल पण एक दोघाला लागेल. लॅटरीवर जगणारी आणि मदतीवर जगणारी माणसं सन्मानानं आणि सामर्थ्यानं नाही जगू शकत. मदत माणसाला जगायला मदत करू शकेल, पण सन्मानानं, सामर्थ्यानं ते जगू देत नाही, जगता येत नाही. म्हणून आजचा जो युवक आहे, आजच्या ज्या युवती आहेत, त्यांना शॉर्टकटच्या मार्गानं यश हवं असते. वेदने ज्यांना ज्यांना मी काही उदाहरणं तुम्हाला सांगतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक नॉलेज नॉलेज <clears throat> म्हणजे ज्ञानाचं प्रतीक म्हणून समजलं जातं. त्यांनी हे नॉलेज मिळवण्यासाठी, हे ज्ञान मिळवण्यासाठी किती वेदना सहन केल्या, किती कष्ट सहन केले, अपमान, उपेक्षा, आर्थिक विवंचना यांचा सामना करत असतानाही आपला अभ्यास, अभ्यासाचा ध्यास त्यांनी सोडला नाही. सात पण अठरा अठरा तास ते अभ्यास करत राहिले. त्यांचा त्यांना एकाने सल्ला दिला होता, झोपा आंबेडकर, किती जागता, किती परिश्रम घेता. तर त्यांनी त्यांनी सांगितलं, मला झोपून चालणार नाही, कारण माझा समाज झोपलेला आहे, माझ्या समाजाला मला जागवायचं आहे. माझ्याकडं वेळ नाही आता झोपायला आणि ऐश करायला. ज्या ज्या मन ज्या माणसांना स्वप्न पडतात फक्त झोपलेले असताना, जी माणसं दिवसा स्वप्न पाहून त्या स्वप्न परिपूर्तीसाठी आपल्या क्षमतांचा, आपल्या कौशल्यांचा, आपल्या शहाणपणाचा वापर परिपूर्ण करतात, तीच माणसं यशस्वी यशस्वी होतात. वेळ वाया घालून आयुष्य अर्थपूर्ण करता येत नाही. वेळेचा सदुपयोग करूनच आयुष्य अर्थपूर्ण करता येते. काही माणसं जे मागे पडतात ना, मागे पडण्याचं कारण त्यांच्याकडे क्षमता नाही, कौशल्य नाही, शहाणपण नाही असा असं नाही, पण ते क्षमतांचा, कौशल्यांचा, शहाणपणाचा वापरच करत नाहीत म्हणून मागे पडतात. बघा, एखादा विद्यार्थी रोज दोन मार्काची तयारी करू शकतो, त्याच्याकडे जर तीनशे दिवस आहे तर सहाशे मार्काची तयारी करू शकतो. म्हणजे दोन मार्काची तयारी करणारा विद्यार्थी सहाशे पैकी सहाशे मार्क घेऊ शकतो, कारण त्याच्याकडे दोन दिवस, एका दिवसात दोन मार्काची तयारी करण्याची क्षमता आहे, पण त्याने करत नाही. आज आज आज, उद्या उद्या उद्या. जे माणसं काम टाळतात त्यांना अपयश कवटाळते, आणि जी माणसं काम करत करत जगतात, अभ्यास करत करत जगतात, त्यांच्यासाठी यश भेटायला तळमळते. म्हणून युवकांना मी एकच सांगेल, तुम्हाला जर स्वतःचा इतिहास निर्माण करायचा असेल, स्वतःचं भवितव्य उज्ज्वल करायचं असेल, हे हे भवितव्य नसीब हे हाताच्या तळरे तळरेषावर नसते, तर आपण केलेल्या कृतीवर, आपण केलेल्या उक्तीवर, आपण केलेल्या शहाणपणाच्या वापरावर, आपल्या क्षमतांचा, कौशल्यांचा आपण जो वापर करतो, तेही वापर कसा, शक्ती कशी, प्रत्येकजण शक्ती वापरते, भटकण्यालाही शक्ती लागते, इकडे तिकडे घुम आपण फिरतो, याला पण पा चालावंच लागते, आणि ध्येयाच्या दिशेनं चालण्यासाठी शक्ती लागते. शक शक्तीचा ध्येयाच्या दिशेनं, श शहाणपणाचा ध्येयाच्या दिशेनं, कौशल्याचा ध्येयाच्या दिशेनं वापर करून सातत्य हे यशाचा फार मोठा घटक आहे. सातत्य. काही जण एका एका दिवशी बारा बारा तास अभ्यास करतात ते, आणि पण काही दिवस करतच नाहीत. काही जणाला बोर होते. बोर होणारा हा एक आजार आजच्या पिढीला लागलेला आहे. मला बोर व्हायलंय, मला टेन्शन यायला लागलंय, माझं मन लागणं आलंय, काय करू काय नाही. मग मग ते काय उपाय शोधतात?
अभ्यास होत नाही म्हणून काय उपाय शोधतात? अभ्यास होत नाही म्हणून अभ्यास सोडून देणे हा काय उपाय नाही, हे संकट आहे. ज्या समाजाला, ज्या व्यक्तीला कशाला संधी म्हणावे, कशाला संकट म्हणावे हेच कळत नाही. संधी ह्या परिश्रमातून प्राप्त होतात आणि परिश्रम चुकीच्या पद्धतीनं करणं किंवा परिश्रमच न करणं हे संकट असते. म्हणून तुमच्या जीवनात संकट येऊ नये असं वाटत असेल तर तुम्हाला परिश्रम घ्यावेच लागतील. काम टाळल्यानंतर थोडा वेळ बरं वाटेल, पण आयुष्यभर वेदना होतील. काम करताना वेदना होतील, थोडा वेळ होतील, पण आयुष्यभर आनंदानं जगता येईल. तुम्ही आनंदानं जगावं यासाठी माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.